जर तुम्ही घरात असाल तर आज हेडफोन लावून हा व्हिडिओ ऐका, कारण घरातील मायमाऊलींसमोर बातम्या ऐकण्याची आजची परिस्थिती राहिली नाही. परंतु आम्हा लोकांना असल्या गोष्टी सांगितल्याशिवायही पर्याय नाही, कारण अशा लंपट लोकांना जनतेसमोर उघडं नागडं पाडणं, खऱ्याला खरं आणि लबाडाला लबाड म्हणणं हीच आमची भूमिका. कारण आज जो मी सर्वात मोठा खुलासा करणार आहे ते ऐकून कुण्याही सात्विक माणसाची मान शर्मेनं खाली जावी असा आजचा हा विषय. गेल्या काही दिवसांपासून हनी ट्रॅपचा विषय राज्यात गाजतोय आणि त्यासोबतच गाजतोय तो जामनेर तालुका. होय, मंत्री गिरीश महाजन यांचा जामनेर तालुका. केवळ जामनेर तालुक्यापुरता मर्यादित असलेला व्यक्ती आज राज्यात आपल्या कारनाम्यांनी कुप्रसिद्ध झालाय. त्याचं नाव आहे Prafull Lodha. लंपट, आंबट शौकीन, चमडी अशा नावांनी आता लोढा याचा उल्लेख केला जातोय. परंतु आता याच लोढाचा एक खळबळजनक अँगल समोर येतोय. महिलांचे लैंगिक शोषणाचा आरोप असलेल्या लोढाचे जामनेर ते मंत्रालय कनेक्शन समोर येत असताना आता त्याचा इगतपुरी फार्म हाऊसचा किस्सा देखील चर्चेला आला. इगतपुरीच्या महागड्या फार्म हाऊसमध्ये चाळे करणाऱ्या लोढाने कोणकोणत्या लोकांना मसाज सर्व्हिस पुरवली याचे किस्से आता चर्चेत येत आहेत. इगतपुरीच्या फार्म हाऊसवर अडल्ट व्हिडिओ बनवून त्यातून कोट्यावधींचा टर्न ओव्हर होत असल्याचा आरोप होत आहे. याचा शोध पोलिसांनी घेऊन खरी माहिती जनतेसमोर आणावी अशी अपेक्षा आहे. लोढा केवळ एकट्याच्या जीवावर आपला गोरखधंदा करू शकेल का असाही प्रश्न आता विचारला जातोय. लोढाच्या या सर्व कारनाम्यांमागे नेमका सूत्रधार कोण असा प्रश्न सुद्धा आता निर्माण होऊ लागलाय. मुली आणि महिलांना आमिष दाखवून प्रसंगी धमक्या देऊन त्यांना आपलं सावज बनवतो. नंतर त्यांची मजबुरी लक्षात घेऊन आपल्या काम वासनेनं त्यांची लचके तोडतो. Prafull Lodhaवर बलात्काराचे अनेक गुन्हे Andheri, M I D C, Sakinaka तसेच पिंपरी चिंचवड येथील बावधन पोलीस ठाण्यात दाखल आहेत. लैंगिक अत्याचार करणे, अश्लील छायाचित्र काढणे, त्यांना डांबून ठेवणे आणि धमकावणे अशा आरोपांवरून त्याच्यावर पोक्सो सारखा गंभीर गुन्हा देखील दाखल आहे. लोढा सध्या अंधेरी एम I D C पोलिसांच्या ताब्यात असून आता त्याचे अनेक प्रकरणं समोर येत आहेत. जामनेरमधील लोढाच्या निवासस्थानांची झडती घेऊन लॅपटॉप, पेनड्राईव्हसह काही इलेक्ट्रॉनिक साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अधिक तपासातून लोढाची लंपटगिरी बाहेर येण्याची शक्यता आहे. लोढा हा इतका विचित्र आणि कामुक आहे की सोशल मीडियावरील चर्चानुसार त्याला एकाच वेळी दोनपेक्षा अधिक महिलांशी शारीरिक संबंध ठेवण्याचा चस्का देखील आहे. एका माहितीनुसार असे व्हिडिओ तयार करून तो महिलांना धमकावून पुन्हा संबंध प्रस्थापित करतो. याशिवाय त्याच्या जाळ्यात फसलेल्या महिलांना अजून महिलांना त्याच्याजवळ आणण्यासही सांगतो. लोढाचा गेल्या काही वर्षांपासून मंत्रालयात आणि त्यातल्या त्यात मंत्रालयाच्या तेराव्या मजल्यावर वावर वाढला होता अशा चर्चा ऐकायला मिळतात.
अशा वेळी मंत्रालयातील आपले रील व्हायरल करणं, मंत्र्यांसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करणं या माध्यमातून तो गरजू महिलांना इम्प्रेस करायचा. नोकरी लावून देतो, बदली करून देतो अशा प्रकारचे आमिष देऊन तो गरजू महिलांना आपल्या जाळ्यात फासायचा आणि नंतर त्याच महिलांचा पंचतारांकित हॉटेलात लचके तोडायचा. गेल्या काही महिन्यांपासून लोढाची ही लंपटगिरी अशी सुरू होती. जामनेर आणि मुक्ताईनगरमधील नेत्यांसोबत सलगी असल्याचं सांगून तो अधिकाऱ्यांनाही धमकावत होता. राजकीय वर्तुळात प्रभाव निर्माण करण्यासाठी ओळखी, सल्ला आणि वशिला यांचा वापर करणाऱ्या प्रफुल्ल लोढा याने मागील काही वर्षात स्वतःचं स्वतंत्र नेटवर्क तयार केलं होतं. राजकीय पदावर नसतानाही अनेक वरिष्ठ नेत्यांच्या कार्यक्रमात त्याची उपस्थिती होती. लोकांना नोकऱ्या, फायनान्सिंग आणि गुंतवणूक सल्ला देण्याच्या बहाण्यानं तो उच्चभ्रू समाजात वावरायचा. त्याच्या राजकीय जवळकीची चर्चा होती. मात्र आता गंभीर गुन्ह्यांच्या मालिकेमुळे त्याचे हे सगळे जाळे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. प्रफुल्ल लोढाचे वडील रामचंद्र लोढा, भाऊ सतीश रायसिंग हे खंदे काँग्रेस समर्थक होते. मुख्यतः माजी खासदार ईश्वर जैन यांचे विश्वासू म्हणून लोढा कुटुंबाला ओळखलं जायचं. काँग्रेसची पार्श्वभूमी असली तरी प्रफुल्ल लोढा हा बंडखोर स्वभावाचा होता. वडील रामचंद्र यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. या पारंपरिक व्यवसायापेक्षा काहीतरी वेगळे करायचे असे प्रफुल्ल त्याच्या मित्रमंडळींना सांगायचा. दुसरीकडे त्याला दारूचे व्यसनही जडले. यामुळे कुटुंबियांना मनस्तापाचा सामनाही करावा लागला होता. प्रफुल्ल लोढाला दोन मुले आणि एक मुलगी आहे. त्यांचे गॅस एजन्सी, बांधकाम, इलेक्ट्रिक असे विविध व्यवसाय आहेत. नुकतेच लोढा कुटुंबाने एक मोठे व्यापारी संकुलही विकत घेतले होते. हे सर्व व्यवहार प्रफुल्ल लोढाची मुलं सांभाळतात. गिरीश महाजन हे पहिल्यांदा आमदारकीच्या निवडणुकीत उतरले ते जामनेरमधून. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपनं त्यांना उमेदवारी जाहीर केली. याच कालावधीमध्ये प्रफुल्ल लोढा हा महाजन यांच्या संपर्कात आला. हळूहळू त्याने महाजनांचा विश्वासही संपादन केला. गिरीश महाजन यांनी आमदार झाल्यावर आरोग्यदूत हा उपक्रम राबवला. Jalgaon भागातील रुग्णांना उपचारासाठी मुंबईतील रुग्णालयात नेण्यासंदर्भातला हा उपक्रम होता. या उपक्रमात प्रफुल्ल लोढा हा सक्रिय होता असं समजतं. महाजन यांच्याशी मतभेद झाल्यानंतर लोढाने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार वीस एकवीस मध्ये प्रफुल्ल लोढाने पत्रकार परिषद घेत गिरीश महाजन यांच्यावर गंभीर आरोप केले. गिरीश महाजन यांनी मला सल्ले देऊ नये, मी जर एक बटन दाबले तर देशभरात खळबळ माजेल, पण यात पंचवीस निरपराध लोकांचे बळी जातील, म्हणून मी शांत असल्याचा दावा लोढाने त्यावेळी केला. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात एका सीडीची चर्चा मोठ्या प्रमाणावर झाली. एकनाथ खडसे, संजय राऊत यांनी देखील प्रफुल्ल लोढाचा दोन हजार वीस एकवीस मधील व्हिडिओ यावरती भाष्य केलं. राऊतांनी तो व्हिडिओ पोस्ट करत महाजनांवरती निशाणा सुद्धा साधला होता.
Prafull लोढाच्या राजकीय कारकिर्दीला भाजपपासून सुरुवात झाली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित बहुजन आघाडी आणि भाजपाची सत्ता आल्यानंतर पुन्हा भाजपात प्रवेश केला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्याला वंचित बहुजन आघाडीकडून तिकीटही जाहीर झालं होतं. मात्र ऐनवेळी त्यानं माघार घेतली होती. हनी ट्रॅपच्या निमित्ताने लोढाचं नाव राज्यभर कुप्रसिद्ध झालंय. लोढा हा तर केवळ एक साधन आहे, यामागील खरा सूत्रधार अजून समोर यायचा आहे. परंतु ज्या दिवशी हा सूत्रधार लोकांसमोर येईल त्यावेळी राज्यात खळबळ माजल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की. हनी ट्रॅप प्रकरणामध्ये वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत. अगोदर ते बहात्तर सनदी अधिकारी, नंतर आजी माजी मंत्री, त्यानंतर एकनाथ खडसेंनी वाढवलेला मुद्दा, प्रफुल्ल लोढाचं आलेलं कनेक्शन आणि प्रफुल्ल लोढां थ्रू गिरीश महाजन यांच्यापर्यंत जोडत असलेले धागेदोरे. सध्या सगळी चर्चा, आरोप आणि सूत्रांची माहिती. प्रकरण शिस्त आहे, प्रकरणात दम आहे, यासाठी एक समिती सुद्धा काम करते अशी ही माहिती समोर येते. ज्यावेळी हे सगळं प्रकरण प्रकर्षाने समोर येईल किंवा प्रकर्षाने समोर येऊ दिलं जाईल त्यावेळीच कळेल की नेमकी यातला बडा मासा कोण. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.